आलो होतो आता फ्लाईटमध्ये बोर्डिंग करायला. 12:40चं फ्लाईट आहे, 00:40 वाजता आहे. माझ्याबरोबर स्वप्न पण आहे आणि आता आम्ही बोर्डिंग करतो.
मस्त आमचा ग्रुप आहे सगळा.
हो.
80 जणांचा. खूप मजा करणार आहोत.
तर हे बोर्डिंग चालू होते. सगळे आता विमानात बसायला चाललेले आहे ते बघा, 60-70 जण.
त्यांना कव्हर कर.
आता आतमध्ये संगीत खुर्ची होणार आहे. सगळ्यांना सीट वेगवेगळ्या मिळालेल्या आहेत, त्यामुळे आतमध्ये कोणी जाऊन कुठेही बसणार. 37A.
Quý khách lưu ý không hút thuốc, bao gồm cả thuốc lá điện tử. Ladies and gentlemen, attention.
Emergency exit.
Quý khách lưu ý không Bao gồm cả thuốc lá điện tử.
दोन्ही बाजूला इकडे. सर्वजण सेटल होत आहेत आता.
Now refueling. For your safety, please remain.
Land झालं आहे आणि आम्ही आता चाललो आहे हनोई एअरपोर्टला.
वायफाय कनेक्ट व्हायला.
हां, असं बाहेर चाललो आता हनोई एअरपोर्ट.
वेगळं आहे, वेगळी गाडी आहे, वेगळं. फक्त मला फॉलो करा, बाहेर बस आहे.
दिला बघा, ग्रुपवर टाकलाय. ची बस आहे, 1 नंबर बस आणि ह्या बसने आम्ही डायरेक्ट क्रूजवर जाणार आहोत. आमचे गाईड आहे. Thank you one second, thank you very much. Vietnam cruise में लेके जाने वाले हैं.
Welcome to Vietnam.
Yes, thank you. या बसेस आहेत सगळ्या. ब्रिजवरून जाताना तर आपल्या मुंबईच्या वर्ली सी लिंकची आठवण झाली. एक तसाच ब्रिज आहे, खूप लांब आहे, रचना पण तशीच आहे.
सुंदर दिसतो. क्रूजकडे जाताना आजूबाजूचा परिसर एवढा सुंदर, स्वच्छ रस्ते आणि एकदम स्ट्रेट सरळ रस्ते, कुठे असं मध्ये डायव्हर्शन वगैरे असं कमी, फार कमी प्रमाणात डायव्हर्शन्स होते. स्ट्रेट रस्ता. आता आम्ही क्रूजवर पोचलो आहोत. इथे क्रूजवर welcome drinks दिलेले आहे त्यांनी. एक लीडर
मी आता क्रूजवर चाललो आहोत आणि या आमच्या असे कॅप्टन आहेत इथे, गाईड आहेत, त्यांनी इन्स्ट्रक्शन दिले आहेत आणि त्यांच्याबरोबर आम्ही आज चाललो आहे.
एक क्रूज मॅनेजर आम्हाला घेऊन चालले आहे आता क्रूजवरती. त्याने गाईडलाईन्स दिल्या, क्रूजवर काय व्यवस्था आहे,
त्यांची क्रूज आहे. असं ये this one Okko, yeah, the name is Okko.
कोणती.
This is our cruise. We are 3 दिन के लिए, 3 दिन.
We will visit Titop Island. So that's where you can walk around the area at the bottom, or if you want to have some steps to see the view. So that's a bigger area where you can walk around. So which means tomorrow we start 7:20 for the island if you want, and you come back around 8:20. But breakfast, it's a combination of light and brunch we put together. So we recommend if you want to join the activity, you can have your breakfast later so you have more time. But if you want to sleep, relax on the boat, up to you, you can have your breakfast anytime, okay? Not necessary that you join for all activity. It's your choice if you want to stay and relax or you want to join the outside activity. So it's your choice then, okay? All clear?
Yeah.
Okay, so that's the cabin with 60 guests right now. So anytime you need, you can ask the help from our crew members. So thank you once again. So we'll be going down.
हो,
We will have you the drum just a moment. Ingay, can you help pack the luggage?
welcome करतायत आपलं.
You have the pen?
हा त्यांचा, ते सगळे क्रू मेंबर्स आहेत इथे. ही तयारी चालली आहे त्यांची इथे आणि ही आमची क्रूज आहे. सध्या सुंदर पद्धतीने ते आपलं welcome करतायत. Hello, hello, hello. We enter in the cruise. आणि हे आमचं लगेज, हे लगेज कलेक्ट करायचं. आमचा रूम आता आहे सेकंड फ्लोअरला 206. तर आम्ही आता अपस्टेअरला चाललो आहोत. हो, 206 बॅगेजवर लिहिलेलं आहे.
हॅलो. आणि आम्ही आमचा हे बघा, इथे 205 आणि हा आहे 206. आणि स्वप्न आता ताबा घेऊन दरवाजा उघडत आहे. वाव, क्रूजचा दरवाजा उघडला गेला आहे आणि ही आहे आमची रूम. Wow, fantastic. हे क्रूजवर आहे आणि हे क्रूजवरची आमची रूम आहे. First class.
ते ओपन नसणार आहेत इथे.
हा सगळा ग्रुप आलेला आहे इथून इथपर्यंत. हे बघ, चाललो आहोत लंच करता आणि लंच आहे डेकवरती. चला जाऊया डेकवर. वा, आणि सफर तर सुरू झालेली आहे. हा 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 हा, मस्त. काय सुंदर आहे, मस्त. हे क्रूजवरती आहोत आणि आता डेकवरती हा जेवणाचा आनंद आहे. ही सगळी रचना आहे, बुफे आहे.
हे ॲपिटायझर दिलेलं आहे आम्हाला.
हा, आणि आम्ही आता इथे बसतो आहोत. चला बघूया जेवणामध्ये काय काय आहे ते. सगळ्यांनी सुरुवात केलेलीच आहे. सगळे तर तुटूनच पडलेले आहेत. संकष्टी असो नाही तर काय असो, देशाबाहेर तर तुटूनच पडले सगळे. हे व्हेज थाली आहे,
नाही, व्हेज थाली नाही.
हे सगळं व्हेज सलाड सगळं आहे. आणि तिकडे जे आहे ते नॉन व्हेज झालेली आहे. याच्यामध्ये काय काय आहे? याच्यामध्ये चिकन पण आहे, हे ब्रेड्स आहेत. हा एक ब्लॅक ब्रेड नवीन बघितला. हे टोमॅटो आहे, ज्यूस आहे, याच्यामध्ये फिश आहे पानामध्ये केळीच्या. अजून बरंच काय आहे. सुरुवात केलेली आहे आता.
आजचा क्रूजचाच पहिला दिवस आणि दुपारचं जेवण वगैरे करून आम्ही आता निघालो साईट सीइंगला. छोट्या छोट्या बोटींमध्ये बसून जवळच असलेल्या केव्जमध्ये घेऊन जाणार आहेत. तिथे काय काय ॲक्टिव्हिटीज होतात मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. यानंतरच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये व्हिएतनामचा 8 दिवसाचा प्रवास कसा झाला आणि काय काय पाहिलं ही सर्व माहिती तुम्हाला मी देणार आहे. तुम्ही पाहत राहा माझं चॅनल Active 60, subscribe करा, लाईक करा आणि माझ्या व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.